खरं तर 21 तारीखला या कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीचा निकाल लागलेला होता. कणकवलीच्या जनतेनं हा शहर विकास आघाडीला कौल दिलेला होता. नगराध्यक्ष म्हणून संदेश पारकर हे विजयी झाले आणि जवळजवळ या शहरातनं 8 नगरसेवक हे शहर विकास आघाडीचे निवडून आलेले होते. आणि त्याचवेळी शासनाचा जो GR होता की नगराध्यक्ष हे पहिले नगरसेवक आहेत आणि निर्णायक मताचा अधिकार नगराध्यक्षांना आहे, त्यामुळे 2 मताचा अधिकार हा नगराध्यक्षांना होता. आणि त्यामुळे या नगरपालिकेमध्ये ज्यावेळी निकाल लागला त्याचवेळी या नगरपालिकेमध्ये स्पष्ट असं बहुमत हे शहर विकास आघाडीचं होतं आणि त्याची फक्त एक टेस्ट या उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये होती आणि आपण त्याचे साक्षीदार होता, आपण पाहिलं पत्रकार म्हणून. खरं तर निवडणूक झाली, 2 अर्ज हे उपनगराध्यक्ष पदाच्या निवडीसाठी त्या ठिकाणी वैध ठरले. एक राकेश राणे आणि दुसरे सुशांत नाईक. राकेश राणे यांना त्यांच्या भारतीय जनता पार्टीची 9 मतं पडली आणि शहर विकास आघाडीची 9 मतं म्हणजे नगराध्यक्ष संदेश पारकर धरून ही त्या ठिकाणी सुशांत नाईक यांना पडली आणि निर्णायक मत जे आहे कास्टिंग वोट हे त्या ठिकाणी संदेश पारकरांचं त्यांना मिळाल्यामुळे 10 विरुद्ध 9 अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ही निवडणुकीचा निकाल त्या ठिकाणी घेतला. आणि आज सुशांत नाईकांसारख्या एक तरुण चेहऱ्याला ही उपनगराध्यक्ष म्हणून ही जबाबदारी मिळालेली आहे. खरं तर श्रीधर नाईकांचा तो वारसा आहे, त्यांचा वारसा जोपासण्याचा प्रयत्न ते गेली अनेक वर्ष करत आहेत. एक संधी उपनगराध्यक्ष म्हणून त्यांना मिळालेली आहे. नक्कीच ते या शहराच्या विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न करतील आणि शहराचा विकास त्यांच्या हातून त्या ठिकाणी होईल. आणि आम्ही एक टीम म्हणून 10 जण, आम्ही 9 नगरसेवक या ठिकाणी आहोत, एक सांघिक काम या शहरामध्ये करू. खरं तर मी माझ्या नगरसेवक आणि नगरसेविकांचं सुद्धा मनापासून आभार मानतो की कारण ही निवडणूक एक हाय व्होल्टेज होती. मतदानाच्या वेळी सुद्धा काय परिस्थिती, कशा पद्धतीनं पैशाचं वाटप झालं आपण पाहिलं आणि त्याच पद्धतीनं नगरसेवकांना सुद्धा आमिष होती, प्रलोभनं होती, पण त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही आमिष प्रलोभनाला ते बळी पडले नाही. जो जनतेने कौल दिलेला आहे शहर विकास आघाडी, याच कौलाबरोबर आम्ही राहू. जनतेचा कौल हा महत्त्वाचा आहे आणि त्यांनी आम्हाला ही पदं दिलेली आहेत नगरसेवक नगरसेविका, आणि म्हणून ते पहिलं त्या ठिकाणी त्यांनी पाळलं आणि कुठल्याही आमिषाला प्रलोभनाला न बळी पडता ती प्रामाणिकपणे नगरसेवक नगरसेविका या शहर विकास आघाडीच्या बाजूनं त्या ठिकाणी राहिली. आणि 5 वर्ष आम्ही अशाच पद्धतीनं एकसंघ राहू. शहराच्या विकासासाठी मी मूलभूत सुविधा ज्या आहेत, जो माझ्या कणकवली शहरातल्या जनतेचा जो हक्क आहे, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, हे तर कणकवलीवासियांना आम्ही देणारच आहोत. पण एक 5 ठळक कामं जी शाश्वत या शहराच्या विकासाची असतील अशा पद्धतीची 5 ठळक कामं जी वर्षानुवर्ष कणकवलीवासियांच्या लक्षात राहतील आणि शहरवासियांच्या ज्या गरजा आहेत, स्वप्न आहेत, ती पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहील. या शहरातले तरुण आहेत, तरुणी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, या शहरातला सगळी जनता आहे. आणि त्याचबरोबर कणकवली शहरामध्ये जरी कणकवली शहराची लोकसंख्या 14,000 असली तरी या शहरावर दर दिवशी 50 ते 60 हजार लोकांचा वावर जिल्ह्यातल्या आणि तालुक्यातल्या लोकांचा असतो. त्यांना सुद्धा कशा सोयी सुविधा या निमित्तानं शहराच्या या सगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून देता येतील हा सुद्धा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून माझं टार्गेट असं आहे की जवळजवळ मी 75,000 लोकांचा नगराध्यक्ष आहे आणि ही आमची शहर विकास आघाडीची बांधिलकी आहे की या लोकांना कसा आम्ही त्या ठिकाणी न्याय देणार. खरं तर आमचं जे कर्मचाऱ्यांचं संख्याबळ आहे, असलेलं कणकवली शहराचं बजेट आहे, याच्यामधनं कसे जास्तीचे विकासाचा निधी राज्य सरकार, केंद्र सरकारकडनं आणता येईल, या बजेट कणकवली शहराच्या बजेटमधनं कसं काम करता येईल हा सुद्धा प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि याच्यातनं कणकवली शहरवासियांच्या जी स्वप्न आहेत विकासाची ती पूर्ण करण्याचा प्रयत्न राहील. पण मी कणकवलीकरांना एवढंच सांगेन की तुमचं सुद्धा सहकार्य हे त्या निमित्तानं लागणार आहे. कारण काही निर्णय हे काही गोड असतात, काही कटू असतात, याच्यामध्ये सुद्धा कणकवलीवासियांचं सहकार्य त्या ठिकाणी लागणार आहे. आणि या सगळ्या जडणघडणीमध्ये म्हणजे 5 वर्षाचा जो काळ आमच्याकडे आहे याच्यामध्ये कणकवलीच्या विश्वासाला आम्ही पात्र ठरू असं कणकवलीवासियांच्या असं काम आम्ही आमच्या या अधिकारातनं, नगरपंचायतीच्या अधिकारातनं आम्ही करणार.